नमस्कार मंडळी, मी हेमांगी. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते. कसे असतात सगळे? मजेत ना? मजेतच राहा कायम. तर आज माझी फ्रेंड येते आणि कोण येते हे तुम्हाला नंतर दाखवेनच मी. तुम्हाला माहिती आहे, जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे. सो कोण आहे नावाने <laughs> नाव घेतल्यावरती ओळखतीलच. आणि हे आमचे बाजीराव बसले आहेत बघा इकडे, कामावरून आताच आले. तर आता तिला सांगितलं आहे मी फ्रेंडला की ऑटोमध्ये बस तिथून. तिला माहिती नव्हतं, म्हणजे माहिती आहे तसं, पण आता भरपूर वेळाने येते ना ती घरी, त्याच्यामुळे कळत नाही तिला कसं यायचं.
कुठं पोहोचली?
सो तिला सांगितलं आहे मी, ती आता ऑटोमध्ये बसली आहे आणि येते.
हा,
हां हां, कॉल करते तिला.
नाही ना, अजून निघाले नाही काय?
सो चला आता मी काय काय बनवलं आहे तुम्हाला दाखवते. इकडे मस्तपैकी वरण बनवलं आहे, इकडे बनवले पनीरची भाजी आणि भजी काढायची बाकी आहेत. पुऱ्या पण बनवायला घेत. आता ती येईलच, कारण तिला टाईम नाही आहे, <clears throat> जास्त वेळ थांबणार नाही. सो <laughs> स्पेशली बघायला गेलं तर मी आता केळवणाचाच प्रोग्राम करणार आहे. सो तिचं लग्न आहे, आता ती येईल सांगेलच तुम्हाला. तर चला आता मी बाकीचं बनवून घेते, आता ती जवळच आली आहे, तर उशीर नको व्हायला. आणि हा व्हिडिओ ना छोटासाच होणार आहे. हां, तर चला कंटिन्यू राहा व्हिडिओवरती. सो भेटू नंतर. हे बघा आली माझी फ्रेंड. <laughs> मग काय कसं वाटलंय?
नितीमा बहिणी, कशी आहे तू?
मस्त म्हणजे भेटतोय आम्ही खूप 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 म्हणजे खूप दिवसांनी भेटतोय. दिवसांनी नाही यार, वर्षांनी, भरपूर वर्षांनी भेटतोय आम्ही.
वर्षाने.
हे बघा, <laughs> ओळखलात का? तर ॲक्च्युली हिच्यासाठीच ही मेजवानी आहे. सो हां, केळवण, <laughs> केळवणचं जेवण.
केळवण. लग्न आहे माझं.
अच्छा, तर हर्षा सांगेलच तुम्हाला. हर्षा हिला माझ्या जुन्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल आणि तुम्हाला तर माहितीच आहे, गोष्ट कोकणातली याच्यातील मेंबर आहे ही. <laughs> सो खूप बरा वाटला मला येईल असता. माझी चपाती करपली रिएक्शन.
मग त्यांना पण आणायचं होतं ना,
आ
हा ना,
आणायचं होतं ना.
काय म्हणते?
जिजूंना पण घेऊन यायचं होतं ना आमच्या.
अरे ज्यांना आणायचं होतं ना.
तो त्याचं ऑफिसचं काम 9:30 पर्यंत आहे, त्यामुळे तो नाही हलू शकत.
हा,
7:30ला बसला काम.
तर आता मी मस्तपैकी भजी तळायला घेतली आहे आणि भजी आता थोडीशीच राहिलेली आहे, हे तळली
मी त्याला बोललो ना, त्याला बोललो का त्यांना बोललो?
काय पण बोला, त्याला बोला
आहे.
त्याला बोललो.
तरी नाही, तुमच्यापेक्षा लहान आहे तो.
आणि टोपामध्ये आता मी घेतलं आहे, कारण कढई आणि सगळं बिझी आहे, <laughs> त्याच्यामुळे मी याच्यात घेतलं आहे काढायला भजी.
माझा पण तोच मला म्हणजे स्टार्टिंगला जोपर्यंत ओळख होईपर्यंत, आणि एकदा ओळख झाली का मग त्याच्यानंतर अरे तुरे मग तुला पण चालतं, असं काय नाही.
सो भजी झाल्यानंतर मग मस्त वाढायला घेईन जेवण.
मस्त आहे, म्हणजे ह्याच्यापेक्षा कधी 10 पटीने चांगला.
हम्म.
स्वभावाला पण मस्त आहे.
तर हे बघा आता मस्त
ते पाहिजे, बाकी काही नाही पाहिजे. स्वभाव आहे.
जेवण मस्तपैकी झालेलं आहे. आता मस्त मी पैकी ताट मांडते आणि रांगोळी काढते. आणि खरंच मला खूप आनंद झालाय, हर्षा माझ्याकडे आली आहे, आहे ना, माय स्वीट फ्रेंड. सो भरपूर वर्षाने, किती वर्षाने,
नाही, एकच वर्षाने, एकच वर्ष झालं.
एक वर्ष झालं, एक वर्षाने आली ती, पूर्ण एक वर्ष झालं.
एक वर्ष. आपण गणपतीला भेटलो होतो.
आणि त्यानंतर आली आहे,
बाळ व्हायचं यांच्या वहिनीला ते बाळ झालं ना आता, त्याच्या पण आधी मला वाटतं आलेली.
हा, म्हणजे एक वर्ष पण नाही झालंय अजून मग.
आधी आलेली. हां ओय, एक वर्ष नाही, वर्ष 1.5 वर्ष त्याच्या अगोदर येऊन गेलेली, नंतर आली नाहीये.
दीड दीड वर्ष तरी झालेत आरामशीर. दीड वर्ष तरी आरामशीर झालंय.
हा.
चला आता मी तयारी करते तिकडची.
पहिले देते ना पत्रिका, दोघं पण इकडे उभे राहा.
पहिले हां ठीक आहे, थांब मग मी व्हिडिओ काढते.
माझ्या लग्नाला या दोघं पण, पाया पडते. लहान आहे. आणि आणखी एक आहे, ती स्पेशल पत्रिका मी फक्त आणि फक्त स्पेशल लोकांसाठीच ठेवले, ती जिजूंसाठी.
ओ my गॉड.
हो.
अच्छा
फक्त स्पेशल 10 लोकांसाठी ठेवले, हा, बाकी नाही.
हां अच्छा, तर हर्षाच्या लग्नाची पत्रिका मस्त आहे, छान आहे.
पण हे 10 ऑर्डर केले.
चल नंतर
ॲक्च्युली माझ्या पत्रिका
G and H.
बघू का? ते आता बघू. हां गीत अँड
जी आणि एच.
हॅशटॅग आमचं गीत फाउंड हर आहे.
हर्षा. हां
अरे वा.
खूप मस्त आहे हे बघा,
गीत
फाउंड हर
गीत फाउंड हर.
खूप छान आहे पत्रिका.
म्हणजे तुम्ही हे केलंय का पूर्ण असं हॅशटॅग बनवलं?
हॅशटॅग बनवला. त्याच्या मागे बघा पत्रिकेच्या.
हे बघ, मला वाटलं
हेमा.
अरे wow मस्त आहे.
6 Jan Geet found her. ह्याचं नाव गीत आणि हर्षाचं हर.
हा <laughs> भारी यार. स्पेशल पत्रिका बघा,
हे मी आता सकाळी बघितलं.
हा.
सकाळी, सकाळी नाही, दुपारी बघितलं मी.
स्पेशल पत्रिका पण आलेली आहे आणि ही वाली पण पत्रिका आणली आहे. सो खूप छान आहे पत्रिका आणि मस्त 6 तारखेला लग्न आहे, तर सगळ्यांनी लग्नात यावा.
ह्याच्यावर फेसबुकवर टाकलंय ना तुम्ही स्टोरीमध्ये.
<laughs> हर्षा ना आमच्या मंडळी इकडे लग्नात बोलव.
क्लॅरिटी मस्त आहे, छान मस्त फोटो आला.
माझं लग्न 6 जानेवारीला आहे, तर सगळ्यांनी या प्लीज.
हर्षाने माझ्यासाठी ना क्रॉप टॉप आणलेलं आहे, छान आहे, पण मला माहिती नाही मी कधी घालेन आणि त्याच्यासाठी मला गोवा प्लॅन करावा लागेल <laughs> या क्रॉप टॉपसाठी. <laughs> सो ॲक्च्युली याच्यावरती जॅकेट पण खूप छान दिसेल आहे ना, जॅकेट पण खूप छान दिसेल याच्यावरती. आणि एक लिपस्टिकचा शेड बघा, लिपस्टिक आणलेली आहे, खूप छान शेड आहे त्याचा. So thank you so much.
किती मिठी मारताला काय माहिती, आज माझा काय खरा नाही.
हा ना, मग काय किती वर्षांनी येईल आता मिठी मारणार नाही तर काय यार, काय तू पण.
मालवणी असून आम्ही मालवणी बोलू.
हा ना मग. <laughs> चला आता मग मी आता याची तयारी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवतेच. आता इकडे मी ॲक्च्युली पाट नाही ठेवलाय कारण सो म्हटलं
हेमाकडनं मी सगळ्यात पहिला मेकअप शिकली, आयलाइनर लावायचं शिकली, मेहंदी काढायला शिकली, है ना हेमा, आणि रांगोळी काढायला शिकली.
हा ना,
नाही तर हे सगळे
आमचे तर तेच यार. हा
कलागुण मला कधी माहितीच नव्हते.
म्हणजे लहान होतो तेव्हा याच गोष्टी.
आणि
आणि डान्स तर मी तुझ्याकडून शिकली, कंबर हलवायला. <laughs> डान्स वगैरे असले ना प्रॅक्टिस वगैरे आम्ही दोघं मिळून त्यांच्या घरी आम्ही प्रॅक्टिस करायचो.
आमचा सगळ्यात पहिला डान्स होता,
खूप छान.
आमचं पहिलं सॉन्ग असायचं जशी चिक्क मोर त्याची मळ, है ना, ग्रुप सॉन्ग.
आणि हा चिक्क मोत्याची माळ.
रोज एकच सॉन्ग करायचो.
आणि असं करून आम्ही बेसिक बेसिक थिंग शिकल्या ज्या आम्हाला येत नव्हत्या आणि आज आम्ही चांगली रांगोळी काढतो, मेहंदी
हा ना.
हम्म.
काढतो, मी तर मेकअप करते आता ब्रायडल.
हा ना. हा, तुझे मेकअपचे खूप छान असतात, खूप छान करते मेकअपचं.
म्हणजे मेकअपचं तुम्ही वगैरे केलंय का असा?
कोर्स नाही.
आवड निर्माण झाली हिच्यामुळे, कारण ही लहानपणी करायची, मग मी पण हिचं बघून बघून लायनर कसं लावायचं, लिपस्टिक कशी लावायची, आयब्रो कसे करायचे हे शिकली.
हा.
आणि नंतर नंतर मग मी एज्युकेशनला बाहेर पडली, ही आधीच मुंबईला शिफ्ट झाली, त्यामुळे आमचा कॉन्टॅक्ट पण तुटला.
हम्म.
पण एका टाइमला जाऊन आमचा कॉन्टॅक्ट परत स्टार्ट झाला आणि मी नंतर इकडे यायला लागली.
हम्म.
जेव्हा तिचं लग्न होऊन ऑलमोस्ट 1-2 वर्ष झालं. त्याच्यानंतर मग मी हिला भेटली, हिच्यावर खूप रागवली, हिने मला लग्नाला नाही बोलवलं. आणि
<laughs> ती खूप लांबची स्टोरी आहे.
हो, आणि मग असं करून करून मग आहे कधीतरी वर्षाने येते, कधी 1.5 वर्षाने येते, पण येते. खूप मेन्शन करेन की मी हिला कधी असं म्हणजे कॉल नाही करत, बट कधी जर मी 6 महिन्याने असू दे किंवा वर्षाने कॉल केला, ती कधी माझ्यावर राग नाही ठेवत, ती बोलते. ती एक आहे आणि क्रांती, ह्या दोन्हीच माझ्या अशा फ्रेंड आहेत ना ज्यांना मी 6 महिन्यांनी किंवा वर्षाने जरी कॉल केला माझ्यावर कधी रागवत नाही. बिंदास जसे आहेत तशाच बोलतात आणि जसं रिलेशन आहे तसंच ठेवतात. मुंबईची लाईफ खूप बिझी झाली.
<laughs>
बापरे, साधी काढली आपली. आता हात ना कसे हे नाही होत, सवय नाही राहिली.
वय झालं ना, वय झालं ना, होतं असं.
हो, सवय नाही राहिली. वय काय,
अच्छा, सवय नाही राहिली.
मी आधीच सांगितलं की तसं पण तो स्टेशनला नाही नाही, तो स्टेशनला असणार आहे 11:30 पर्यंत.
उशीर झाला होता इकडेच राहा. उशीर झाला तर इकडेच राहा.
पप्पांना सोडायला जातोय ना.
हा, अच्छा, हा.
ते लोक जात आहेत ना पत्रिका ठेवायला.
हम्म.
वाव, मस्त काढलं रांगोळी. हेमा, तुझा हात अजून तसंच बसला ना रांगोळी.
अरे तरी पण आता ना काय माहितीये काय, थोडं सवय नाही ना राहुली पहिल्यासारखी.
उद्या मयूरचं लगीन आहे ना.
चल ये हर्षा, मस्त पैकी आता हर्षाचं जेवणाचं ताट रेडी केलेलं आहे आणि हर्षाचं केळवण.
मी जेवच्या ह्याच्यामध्येच आहे.
तर जेवणामध्ये बघा, इकडे राईस आहे, इकडे पुऱ्या आहेत, भजी आहे, पनीर मटरची भाजी आहे, वरण आहे आणि गुलाबजामुन आहे, गोड <laughs> गोडमध्ये गुलाबजामुन आहे. थाळी मस्तपैकी आणि हर्षाचं आमच्या केळवण, केळवणचं जेवण. चल हर्षा, एन्जॉय कर. कसं झाला जेवण सांग. <laughs> तर हे चपाती पण बनवले.
हेमा जेवण छानच बनवते, प्रश्नच नाही. खूप छान बनवते जेवण. अरे छानच बनवते जेवण. नॉनव्हेज तर एक नंबर मॅडमच्या हातचं.
हा ना. अरे पण आता हे आलेत ना, नाहीतर मग नॉनव्हेजच बनवलं असतं. नंतर नवऱ्याला घेऊन ये.
येणारच आहे.
<laughs> हा ना.
हम्म.
चालेल, एन्जॉय कर. आता मी पाणी भरायला जाते. 9 वाजले, 9 वाजून गेले ना.
हा पण छान आला.
चला, आता यांना पण जेवण वाढलंय आणि इकडे हर्षा जेवते आणि TV बघत बघत आता एन्जॉय करत करत जेवतील. 9 वाजून गेलेले आहेत आणि मला आता पाणी भरायचं आहे. सो आता मी पाणी भरून घेते पहिलं.
फायनली मस्तपैकी आता झालेलं आहे, माझं पण जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय. तर हर्षा कसं वाटलं? आणि खूप वर्षांनी आलीस तू इकडे, काय म्हणतोस तू आता काय?
मस्त. हो, सगळ्यांनी माझ्या लग्नाला या. <laughs> आता आम्ही सगळेजण जातोय मम्मीकडे, त्याच्यानंतर याच्या बहिणीकडे पत्रिका द्यायला जायची, यांच्या बहिणीकडे, हां, आणि ह्यांच्या आईकडे.
हां हां, यांच्या म्हणजे यांच्या बहिणीकडे, म्हणजे माझ्या नंदेकडे आणि माझ्या सासू, हां आईच्या घर, आईच्या इथं.
कारण मी त्यांच्याकडे पहिल्यापासून, जेव्हापासून इथे आली आहे तेव्हापासून मी त्यांच्याकडे जाते येते, त्याच्यामुळे मला आता त्यांच्याकडे जायचंच आहे.
हां हां
हां, त्याच्यानंतर मग आम्ही निघणार.
हां, नंतर हिला आम्ही स्टेशनला सोडू आणि नंतर आम्ही रिटर्न येऊ. सो काय मग, काय म्हणताय?
सो माझी हाईट जरा जास्त असल्यामुळे मला वाकावं लागतं, नाही तर मग हाईट कॅमेराच्या हिशोबाने.
असं पकडावं लागतंय. चला तर मग हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडलास तर लाईक,
शेर आणि रवा खावा.
सबस्क्राईब करा.
हां आठवणीने.
तोपर्यंत रवा खावा.
तोपर्यंत <laughs> भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.
रवा खावा.